नमस्कार विद्यार्थी मित्रांनो मी दत्ता हापसे प्राचार्य महाराष्ट्र शॉर्ट हँड इन्स्टिट्यूट सोनई शासनाच्या विविध परीक्षांसाठी आपले लघुलेखनातील कौशल्य वाढावे यासाठी हा प्रामाणिक एक प्रयत्न करत आहे मराठी लघुलेखन शंभर शब्द प्रतिमिनिट पॅसेज बी रेडी स्टार्ट परिच्छेद कोकणात दोन लाख ऐंशी हजार हेक्टर क्षेत्र आंब्याखाली आहे रायगड जिल्ह्यात देखील काही प्रमाणात आंबा आहे महत्त्वाचे म्हणजे यामध्ये ऐंशी टक्के हापूस या जगप्रसिद्ध आंब्याची लागवड आहे एवढ्या मोठ्या क्षेत्रात शास्त्रोक्त व नवनवीन तंत्रज्ञानाचा वापर करून प्रचंड प्रमाणात हापूस आंब्याचे उत्पादन होते परिच्छेद ठाणे जिल्ह्याचा विचार करता सुमारे पन्नास हजार हेक्टर जमिनीवर आंबा लागवड असून सुमारे बारा हजार चारशे हेक्टर प्रत्यक्ष उत्पादन क्षेत्र आहे कोकणातील इतर भागात औद्योगिकरणामुळे अंबा लागवड नाममात्र आहे परिच्छेद कोकणातील बहुतांश म्हणजे पंच्याहत्तर टक्के आंबा हा वाशी मुंबईमध्ये ठोक प्रमाणात विकला जातो त्यामुळे आंबा उत्पादकांना सर्वस्वी दलाल वर्गावर अवलंबून राहावे लागत आहे यातील काही टक्के आंबा हा शासनाच्या कृषी पणन विभागामार्फत तसेच खाजगी निर्यातदारांमार्फत परदेशात विकला जातो तसेच वर्षानुवर्षे सुरू असलेल्या पूर्वीच्याच प्रचलित पद्धतीनुसार दलाल वर्गाच्या बक्तेदारीने आंबा विक्री होते व त्यामुळे आंबा उत्पादन शेतकऱ्यासमोर अनेक समस्या आ वासून उभ्या आहेत परिच्छेद सध्या मात्र वातावरणातील बदलाच्या तालावर नाचून नाचून कोकणची ओळख असलेल्या हापूस आंब्याची पुरती दमछाक झाली आहे आंब्याला येणाऱ्या मोहराचे संवर्धन करून हवामानाच्या कीडनाशके यांच्या सात ते आठ फवारण्या कराव्या लागतात तसेच फळांची गुणवत्ता टिकवलेला आंबा विक्रीसाठी तयार करेपर्यंत भरपूर खर्च येतो त्यातच खते कीटकनाशके यांच्या माऱ्यामुळे हापूस आंब्याची खरी चवही हरवत आहे एकूणच फळांच्या राजासमोर अडचणीचा डोंगर दरवर्षी वाढतच आहे त्यातच यंदा कोकणात पावसाचे प्रमाण निम्म्यावर आल्याने हापूसचा आगामी हंगाम कसा जाणार याची चिंता बागायतदारांना सतावत आहे परिच्छेद पावसाळा हिवाळा उन्हाळा हा ऋतुचक्रातील क्रम आंब्याची पालवी मोहर फळ धारणेस फळपक्वतेसाठी आवश्यक असतो यात बदल झाले तर आंब्याच्या पिकावर थेट परिणाम होतो आंब्यासाठीची खते कीटकनाशके यांचा दरही जास्त असतो एकदा झाडाला सवय झाल्यावर या गोष्टी टाळता येत नाहीत एखाद्या वेळी कीटकनाशकाची फवारणी केली व नेमका अवकाळी पाऊस आला तर यातील बराचसा खर्च वाया जातो बागांच्या व्यवस्थापनावर होणारा खर्च दरवर्षी वाढत आहे हा सगळा खर्च मिळणाऱ्या पिकातून वसूल होत असतो वातावरणातील बदलांमुळे अपेक्षित कालावधीत पीक मिळत नाही पिकांचे प्रमाण घटते